गावात नियमित पाणी येत नसल्यामुळे सरपंचाने जिल्हा परिषद कार्यालयासमोर चक्क साडी नेसून आंदोलन केलंय. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा येथील सरपंच मंगेश साबळे यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर हे आंदोलन केलंय. तर महिलांना दोन किलोमीटर पायी चालून पाणी आणावे लागत आहे, त्यामुळे मंगेश साबळे यांनी हे आंदोलन केलंय. तसेच गावाला लवकरात लवकर पाणी मिळाले नाही तर यापेक्षाही वेगळे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे. जल जीवन मिशनचं काम चार वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, चार वर्ष झाले पैप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलोय की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा, आमच्या लेकरांना, आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या. हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले, शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतोय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे I S अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलोय की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं.